पर्यावरणाची हानी करणारा शक्तीपीठ महामार्ग नकोच, चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांकडून तहसीलदारांना निवेदन. शक्तीपीठ महामार्गामुळे जमिनीबरोबर पर्यावरणाची हानी होणार आहे. अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. नद्यांचे प्रवाह बदलणार आहेत. शिवाय यामुळे तालुक्याला महापुराचा सामना करावा लागणार आहे. तालुक्याचा बराचसा भूभाग इको सेन्सिटिव्ह झोन असून हा महामार्ग झाल्यास वनसंपत्ती उद्ध्वस्त होणार असून जंगली प्राण्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होणार असल्याने आम्हाला तो नकोच, अशा मागणीचे निवेदन गुरुवारी तहसीलदार राजेश चव्हाण यांना देण्यात आले. शक्तीपीठ महामार्गामुळे चंदगड तालुक्याचे नुकसान होत असताना आमदारांनी स्वतःहून याच महामार्गाला तालुक्यात मागणी करणे हे दुर्दैवी आहे. तालुक्यातील संबंधित शेतकरी वर्गाला अंधारात ठेवून त्यांना विश्वासात न घेता आमदारांनी घेतलेल्या भूमिकेला आपला विरोध असल्याचे निवेदनात म्हटले आहे. शक्तीपीठ महामार्ग चंदगड तालुक्यातून गेल्यास AVH प्रकल्पाप्रमाणे वेळप्रसंगी रस्त्यावर रक्त सांडू, पण हा प्रकल्प होऊ देणार नाही. शासनाने प्रशासनाचा वापर करून शेतकऱ्यांवर बळाचा वापर केल्यास कायदा सुव्यवस्था निर्माण होऊन त्याला शासन जबाबदार असेल, असा इशाराही देण्यात आला. संतोष मळवीकर, दत्तू पेडणेकर, धोंडीबा पाटील, यल्लाप्पा जोशी, जयवंत घोळसे, बाळू दरेकर, विष्णू चांदेकर, सूर्याजी पाटील, मारुती कुटरे, धर्माना जाधव, ज्योतिबा पवार, सचिन पाटील, सचिन देसाई यांच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.